ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सप्तरंग स्टॉप पाठीमागील उन्नती शाळेसमोरील कोमल सोसायटी शेजारील उद्यानात आज सकाळी 8च्या सुमारास MSEBच्या ट्रान्सफॉर्मर डीपीला शॉर्ट सर्किट झाल्यामुळे अचानक आग लागली. या एक आग लागल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरड केली. त्यानंतर स्थानिक नागरिक रवींद्र कलगुंडे यांनी तत्परतेने अग्निशामक दल व MSEBच्या अधिकारी यांना माहिती दिली. तात्काळ पंचवटी विभागाचा अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाला. फायर डिपार्टमेंटचे अधिकारी आणि कर्मचारी संजय कानडे, बाळासाहेब लहानगे, अशोक सरोदे, गणेश रकिबे, ऋषिकेश जाधव, प्रणय बनकर, सिद्धांत गोटिसे आणि अनुराग पवार यांनी तत्परतेने आग विझवण्याचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणण्यात यश मिळवले. दरम्यान या परिसरात अनेक ठिकाणी वीज वाहिन्या खाली लोंबत असल्याने नागरिकांनी त्या अंडरग्राऊंड करण्याची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, nashik.
वर सप्तरंग या ठिकाणी डिप्पीला आग लागली आहे असे आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही काही क्षणात त्या ठिकाणी पोहोचलो व सदर ठिकाणी DCP व पाण्याच्या सहाय्याने संपूर्ण आग विझवलेली आहे. पण स्थानिक नागरिकांच्या सहकार्यामुळे आम्ही हा कॉल ताबडतोब कव्हर करू शकलो. याच्यासाठी पुढील काय असेल ते समक्ष नागरिक सांगतील. धन्यवाद.
ठिकाणी शाहूनगर सप्तरंग पेट्रोल RTO ऑफिसच्या पाठीमागे पवार लॉनच्या समोरचा कॉलनी रोड या ठिकाणी इलेक्ट्रिक डिप्पीला सकाळी अचानक आग लागल्यामुळे आणि गॅलरीतून महिलांची आरडाओरड चालू होती. आम्हाला वाटलं का काही साप वगैरे निघतात त्या पद्धतीने असेल हे, पण बाहेर पाहिलं तर धुराचा लोट उघडला होता आणि ताबडतोब आम्ही आमचे सन्माननीय नगरसेवक राजाभाऊ पिंगळे यांना कळवलं आणि नंतर आमचे शिवाजी मतवाड आणि श्री कानडे साहेब फायर ब्रिगेड पंचवटी या सर्व टीमला कळवल्यानंतर या ठिकाणी आमचे अशोक भाऊ वगैरे सर्व फायरची टीम अग्निशामकच्या बंबासह 10 मिनिटात उपस्थित राहून यांनी ताबडतोब आगीचा डोम जो विझवण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला आणि आग त्यांनी ताबडतोब विझवली. त्यांना MECBचं खूप सहकार्य लाभलं. MECBचे मखलवार सर्व अधिकारी वगैरे वेळेवरती उपस्थित झाल्याने पुढील अनर्थ टळलेला आहे. तरी आम्ही फायर ब्रिगेडचे आणि सर्व MECBचे सर्व रहिवासी म्हणून त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. वायरी आहेत, केबल आहेत, या वायरी केबल ह्या अंडरग्राऊंड करून त्वरित त्याच्यावरती कारवाई करावी, जेणेकरून या तारांचे जे लोळ झोक्यासारखे खाली लोंबलेले आहेत तर पुढील होणाऱ्या गोष्टी ह्या टाळल्या जाऊ शकतात, अशी मी MECBला विनंती करतो.